लोकसभा निवडणुकीच्या ऐन धामधुमीत भाजपला जबर झटका बसला आहे. भाजपचे जळगावचे खासदार उन्मेश पाटील बुधवारी शिवसेनेच्या ठाकरे गटात प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे त्यांच्या हातात शिवबंधन बांधतील, असे ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी स्पष्ट केले आहे. या घटनाक्रमामुळे भाजपच्या जळगावच्या उमेदवार स्मिता वाघ यांची चिंता वाढली आहे. पण त्यांनी जनता आपल्या पाठीशी असल्यामुळे निवडणुकीत आपलाच विजय होईल, असा ठाम विश्वास व्यक्त केला आहे. खासदार उन्मेश पाटील यांनी मंगळवारी दुपारी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांची भेट घेतली. त्यानंतर लगेचच ते मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना भेटण्यासाठी गेले. या भेटीत त्यांचा ठाकरे गटातील प्रवेश निश्चित झाल्याची माहिती आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी एका ट्विटद्वारे उन्मेश पाटील यांचा बुधवारी दुपारी बारा पूर्णांक तीस शतांश वाजता पक्षप्रवेश होणार असल्याची पुष्टी केली आहे. दुसरीकडे उन्मेश पाटलांच्या या भूमिकेवर भाजप उमेदवार स्मिता वाघ यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. स्मिता वाघ म्हणाल्या की, संजय राऊत हे उन्मेश पाटील यांचे मित्र आहेत. त्यामुळे ते त्यांची भेट घेण्यासाठी मुंबईला गेलेत. ते पक्षाविरोधात असा एखादा निर्णय घेतली असे मला वाटत नाही. आज माझा प्रचार आहे, पण उन्मेश पाटील भाजपमध्येच राहतील असा माझा ठाम विश्वास आहे.